वळूया पुढील बातम्यांकडे. राष्ट्राच्या विकासात भारतीय रेल्वे बजावत असलेल्या भूमिकेबद्दल इस्रोचे अध्यक्ष डॉ. व्ही. नारायणन यांनी रेल्वेचं कौतुक केलं आहे. जलद तांत्रिक प्रगतीच्या बळावर लवकरच सर्व गाड्यांचं रिअल टाईम मॉनिटरिंग म्हणजे क्षणोक्षणी देखरेख शक्य होईल, असं त्यांनी अधोरेखित केलं. ते काल सिकंदराबादमध्ये रेल्वेच्या एका संस्थेच्या कार्यक्रमात बोलत होते. गाड्यांच्या सुरक्षित वाहतुकीसाठी संदेशवहन हा अत्यंत महत्त्वाचा घटक असून इस्रोचे उपग्रह त्याबाबत आवश्यक ती भूमिका उत्तम पद्धतीने पार पाडत आहेत, असं त्यांनी सांगितलं. चंद्रावरचा सर्वोत्कृष्ट कॅमेरा भारताचा आहे आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर सॉफ्ट लँडिंग यशस्वी करणारा भारत हा पहिला देश ठरला आहे, याचा त्यांनी अभिमानाने पुनरुच्चार केला. येत्या काळात प्रगत तंत्रज्ञानाच्या उपक्रमांवर इस्रो आणि भारतीय रेल्वे अधिक सहयोगानं काम करतील, अशी ग्वाही त्यांनी दिली.